संगमनेरच्या श्री गणेशाच्या विसर्जन सोहळ्यामध्ये घडलेल्या घटनेचा वेगळ्या पद्धतीने वापर करून किंवा त्या घटनेवरती क्लेम आणि काउंटर क्लेम अशा पद्धतीने जे काही चालू आहे त्याच्यावर व्यक्त होण्याची हीच योग्य वेळ आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे, बाळासाहेब थोरात तुम्ही विसरलात आणि गुरुवर्य अप्पासाहेब खरे तुम्ही चुकलात. हे मी का म्हणतोय याचा खुलासा देण्यापूर्वी मी सगळ्यांना एक दहा बारा वर्ष मागं न्यायचा प्रयत्न करतो. दोन हजार बारा तेराच्या गणेश विसर्जनाच्या काळात पाणी टंचाईमुळे प्रवरा नदी पात्रात विसर्जन पाणी उपलब्ध होणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यावेळेला दिलीपराव पुंड नगराध्यक्ष होते आणि पिण्याच्या पाण्याचं आवर्तन थोडंसं लवकर सोडलं तर विसर्जनालाही पाणी राहील आणि पिण्याच्या पाण्याची सोय होईल आणि हे करणं शक्य आहे अशी विनंती करायला दिलीपराव पुंडांच्या नेतृत्वाखाली मी, तत्कालीन दिवंगत माजी नगराध्यक्ष कासटदादा, सोमेश्वर दिवटे, किशोर पवार, कैलास वाकचौरे आणि कदाचित नितीन आबा असे सगळे नगरला जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला गेलो होतो. गणेश विसर्जनासारख्या जनभावना निगडीत असलेल्या विषयावर आणि नगराध्यक्ष विनंती करत असताना तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी अक्कल काढणारी भाषा नगराध्यक्ष नगराध्यक्षांना वापरली दिलीपराव पुंडा. ते कोणत्याही पक्षाचे असेनात का, ते नगराध्यक्ष होते, संगमनेरचे प्रथम नागरिक होते आणि गणेश विसर्जनासारख्या अतिशय संवेदनशील विषयावर जिल्हाधिकाऱ्यांचं जे काही स्वतःचं ॲटिट्यूड होतं हे न पटल्यामुळे परत आल्यानंतर आम्ही एक बैठक घेतली आणि या बैठकीचं अध्यक्षस्थान आदरणीय गुरुवर्य अप्पासाहेब खरेंनी स्वीकारलं. नगराध्यक्षाचा अपमान आणि प्रवरा नदी पात्रात श्रींच्या विसर्जनाला पाणी पाहिजे या विषयावर एक आंदोलन उभं राहिलं. त्या आंदोलनाचा एक कार्यकर्ता होण्याचं नशीब मला मिळालं. अनंत चतुर्दशीच्या दिवशीपर्यंत विसर्जन होणार नाही अशी गावातली जनभावना पाहिल्यानंतर त्यावेळेला मंत्री असलेल्या बाळासाहेब थोरातांनी आम्हाला चर्चेला बोलवलं. विषय चर्चेने सुटतो का पाहू असं सांगितलं. त्या चर्चेत काय घडलं याची बाळासाहेब थोरातांना आठवण करून देण्यासाठी मला ही क्लिप करण्याची वेळ आली आणि म्हणून मी म्हटलं बाळासाहेब थोरात तुम्ही विसरला. पाणी सोडण्याच्या सगळ्या चर्चा होत असतानाच बाळासाहेब थोरातांचं वाक्य असं होतं की अपेक्षा नाही तेवढं राजकीय मला मिळालं, पण गणेश विसर्जनामध्ये काही होऊ नये, चांगल्या पद्धतीने विसर्जन व्हावं अशी माझी इच्छा आहे. मी आज आमदार आहे, आमदारांनी यावं, श्री गणेशाची मानाच्या गणेशाची आरती करावी आणि मिरवणूक सुरू व्हावी. उद्या मी आमदार असेल नसेल त्याही वेळेला मी आरतीला हजर राहीन. आरती मात्र मानाच्या गणपतीची असल्यामुळे त्यावेळेला जो आमदार असेल तो करेल. या बाळासाहेब थोरातांच्या वाक्याच्या बरोबर विरुद्ध बाळासाहेब थोरातांची किंवा त्यांच्या पाठीराख्यांची वर्तणूक. तुम्ही हे विसरताय की लोकांनी तुम्हाला राजकीय दृष्ट्या आमदार म्हणून राहण्यापासून नाकारलं आणि आम्ही वेळोवेळी तुम्हाला सांगतोय की हा पराभव तुम्ही स्वीकारला असं स्टेजवर म्हणत असाल तरी तुम्ही आणि तुमचे कार्यकर्ते यांना हा पराभव पचनी पडलेला नाही आणि त्यातून नूतन आमदाराची बरोबरी करण्यासाठी असे अतिशय घृणास्पद बरोबरी करण्याचे प्रकार, प्रथा परंपरा मोडून तुम्ही आणि तुमचे बगलबच्चे करू पाहता. दोन हजार चोवीस सालापर्यंत तुम्ही आमदार होते आणि तोपर्यंतच्या गणेश विसर्जनामध्ये आरतीचं एकच ताट येत होतं. प्रथम आरती आमदार करत होते आणि तदनंतर अन्य पदाधिकारी, नगराध्यक्ष हे करत होते. हे सगळ्या संगमनेरनी पाहिलं. तुमचं वय जास्त आहे, तुमचा आमदारकीचा अनुभव चाळीस वर्षाचा आहे, हा लक्षात घेता वयाने मोठ्या असलेल्या माणसांनी मोठं व्हायला पाहिजे होतं आणि मोठ्या मनाने सांगायला पाहिजे होतं की आरतीचं एकच ताट असेल, पहिली आरती मानाने, पदाच्या मानाने जो कोण आमदार असेल तो करेल. पण हे स्वतःचे शब्द विसरून पुढे केलेलं दुसरं ताट घेऊन तुम्ही जो काही दंडक घालून देण्याचा प्रयत्न करत आहात हा प्रथा परंपरा मोडणार आहे. दुसरीकडे मी असं म्हणतोय की अप्पासाहेब खरे तुम्ही चुकलात, कारण त्यांची एक मुलाखत माध्यमांवर येते की मान कोणाला द्यायचा हा मंडळाचा निर्णय आहे. अप्पासाहेब खरे माझे गुरु आहेत, सामाजिक क्षेत्रातले गुरु आहेत, त्यांचं मोठं काम आहे. त्यांच्या पाठीमागे खरे कुटुंबासारखी कलेची परंपरा आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या पदराला कळ घेऊन अभ्यासिका किंवा वेगवेगळ्या धार्मिक उपक्रमांना दिलेल्या देणग्या याच्यातून फार मोठं काम उभं केलेलं आहे. त्यांच्याबद्दल माझ्या मनात अत्यंत आदर आहे, ते माझे गुरु आहेत. पण वेळ आली आणि सांगताना गुरु चुकला तर त्या गुरुला चुकीची आठवण करून द्यावी हेही मला आप्पांनीच शिकवलेलं आहे.
तो निव्वळ सोमेश्वर रंगारगल्ली तरुण मंडळाचा गणपती नाही, तो संगमनेर शहराच्या गणेशोत्सवाचा मानाचा पहिला गणपती आणि त्या पहिल्या गणपतीच्या मानाची मिरवणूक निघतानाची पहिली आरती करण्याची परंपरा अप्पासाहेब आमदारांनी आरती करायची परंपरा, हा दंड तुम्हीच घालून दिलाय. तो पदाला दिलेला मान आहे. कोणाला बोलवायचा हा निश्चित चॉईस आहे. पाचशे लोकांना बोलवलं जाऊ शकतं, त्याच्याबद्दल दुमत नाही, पण पहिली आरती करण्याचा मान आणि एकमेव आरती करण्याचा मान हा त्या त्या वेळच्या तत्कालीन आमदाराला दिला पाहिजे. ही तुमची परंपरा होती. आप्पा तुम्ही चुकलात. तुम्ही परंपरा तर तुमच्या मंडळात मोडायला प्रयत्न केलातच, पण त्या मोडलेल्या परंपरेचं लंगडं समर्थन करून आप्पा तुम्ही चुकलात, आप्पा तुम्ही चुकलात. धन्यवाद.